आज आपण बनवणार आहोत Pulse Mojito. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, आपण इथे पल्सच्या टा गोळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत, मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे मी पंधरा पल्सच्या गोळ्या घेतलेल्या आहेत. त्या आता मी बारीक आता मी त्याची बारीक पावडर बनवून घेणार आहे. Pulse Mojito बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पल्स पावडर, बर्फ, लिंबू आणि काळं मीठ. आता आपण सगळ्यात पहिले बर्फ ग्लासात टाकून घेणार आहोत. काळं मीठ टाकणार आहे वन टीस्पून. ह्याच्यात मी लिंबू पिळून घेणार आहे, अर्ध्या लिंबूलाही कमी. यामध्ये आता मी टाकणार आहे लिंबूचे स्लाइस. आता यामध्ये टाकणार आहे मी पल्स आपण केलेली पावडर दोन चमचे, पुदिना आणि आता वरून स्प्राईट. आता स्प्राईट टाकणार आहे. आता आपण हे हलवून घेणार आहे मस्त. आता आपलं Pulse Mojito बनवून तयार झालेलं आहे. मुलांना आवडणारं हे समर ड्रिंक कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.